मी संतोष वारे, राष्ट्रवादी जिल्हा सरचिटणीस. काल अ, करमाळा तालुक्यामध्ये जातेगाव येथे एक दुर्दैव म्हणावं लागेल, त्या ठिकाणी जातेगाव येथील गोविंद वारे आणि जगन्नाथ ससाने हे दोन व्यक्ती श्री काळभैरवनाथ मंदिर जातेगाव या ठिकाणी बसले असताना त्यावेळेस रिपोर्टर म्हणून बाहेरगावातून त्या ठिकाणी आले आणि त्या रिपोर्टरांनी त्यांची मुलाखत घेत असताना गोविंद वारे यांनी मातंग समाजाबद्दल जे अपशब्द वापरले, प्रथमतः मी त्या गोष्टीचा जाहीर निषेध करतो आणि जो मीडियावाला होता त्या मीडियावाल्याचा पण मी त्या ठिकाणी जाहीर निषेध करतो, कारण असं चुकीचं मीडियामध्ये पसरवणं आणि जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणं हे अतिशय चुकीचं आहे. काल त्या ठिकाणी आपले करमाळ्याचे दलित समाजाचे नेते यशपालदादा कांबळे यांनी त्या प्रकरणाची दखल घेतली, परंतु काल त्यांनी दखल घेत असताना त्या ठिकाणी चुकून अनावधाने त्यांना चुकीची माहिती मिळाली की ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आहेत. तर मी सर्व समस्त महाराष्ट्रातील दलित आणि मातंग समाजातील सर्वच माझ्या मित्रांना आणि बंधूंना कळवतो की त्यांचा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी संबंध नाहीये आणि जी काल निंदनीय घटना घडली त्याचा मी पुनश्च एकदा जाहीर निषेध करतो. त्या ठिकाणी वारे आडनाव आल्यामुळं जर कुणाच्या काय मन मन दुखवले असतील तर मी माझ्या पूर्ण वारे परिवारातर्फे त्या ठिकाणी जाहीर अशी माफी मागतो आणि दिलगिरी व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. तसंच या ठिकाणी बाबासाहेबांनी दिलेल्या घटनेनुसार जे काही कायद्यामध्ये तरतूद आहे त्या पद्धतीने समाजातील आणि प्रशासनातील जो काही निर्णय घेतील त्यांच्यावरती जी काही कारवाई होईल त्या कारवाईला त्या ठिकाणी आम्हीही त्या ठिकाणी समर्थन दर्शवतो आणि थांबतो.